मी बाळासाहेब मगर, केशव धाराशिव. मी एक शेतकरी कवी आहे. निमंत्रण पत्रिकेवर सूत्रसंचालनमध्ये अविनाश भारती यांचं नाव ऐकलं आणि वाचलं आणि त्यांना भेटण्याच्या इच्छेने मी खास करून हा कार्यक्रमामध्ये आलो. आज आपण सर्वजण मातृतुल्य असलो, आईवर प्रेम करत असलो तरी कुठेतरी आपला बाप हरवत आहे. या बापावरती कुठेतरी आपण लिहिले पाहिजे आणि बापावरती बोलले पाहिजे, या एकाच उद्देशाने मी बापावरती एक माझी रचना सादर करतो. त्याआधी मी एक चार लाईन घेतो, त्या अशा. अजून बाप शेताच्या बांधावर, अजून बाप शेताच्या बांधावर का पुरा काळजात उतरला नाही, अजून बाप शेताच्या बांधावर का पुरा काळजात उतरला नाही. मी आई सांगत गेलो जगाला, मग जगानेही माझ्यातला बाप पाहिला नाही, मग जगानेही माझ्यातला बाप पाहिला नाही.
सुंदर बाळासाहेब.
ठेस लागूनही रुमण्यामागं तसाच रक्त सांडणारा, ठेस लागूनही रुमण्यामागं तसाच रक्त सांडणारा का रक्तात दिसला नाही, ठेस लागूनही रुमण्यामागं तसाच रक्त सांडणारा का रक्तात दिसला नाही. घराच्या फासाचं वसन उंबऱ्याबाहेरच काढणारा, घराच्या फासाचं वसन उंबऱ्याबाहेरच काढणारा बाप का हृदयात निजला नाही, बाप का हृदयात निजला नाही. मी आई सांगत गेलो जगाला, मग जगानेही माझ्यातला बाप पाहिला नाही. माझी एक रचना सादर करतो. रचनेचं शीर्षक आहे बाप हिमालय. बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात, पिढ्या पिढ्यान घरात. बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात, पिढ्या पिढ्यान घरात. किती आले गेले ऋतू उभा त्याच्याच त्वऱ्यात, उभा त्याच्याच त्वऱ्यात. पाणी होऊनी वाहतो राणी आपल्या मुळ्यास, पाणी होऊनी वाहतो राणी आपल्या मुळ्यास. नाही धावत दुष्काळ नेत्री जाण त्या बाळास, नाही धावत दुष्काळ नेत्री जाण त्या बाळास. छाया होतो झळयात, छाया होतो झळयात. बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात, पिढ्या पिढ्यान घरात.
वाट होतो पायाखाली चढवी उंच शिखर, वाट होतो पायाखाली चढवी उंच शिखर, त्याची घायाळ पाऊले आपुल्या त्या काट्यावर, त्याची घायाळ पाऊले आपुल्या त्या काट्यावर. सोसतो नाही कणत, सोसतो नाही कणत, बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात, पिढ्या पिढ्यान घरात. बाप बापा लेकरांचा काळ्या माती सम होतो, बाप बापा लेकरांचा काळ्या माती सम होतो. डोई धरी तो सावली तो उन्हात करपतो, डोई धरी तो सावली तो उन्हात करपतो. पाहिजे हे रामुलात, पाहिजे हे रामुलात, बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात, पिढ्या पिढ्यान घरात. बाप विठ्ठल सावळा, बाप सदाशिव भोळा, बाप विठ्ठल सावळा, बाप सदाशिव भोळा. त्याच्या घामाच्या धारेत चाले विश्वाचा सोहळा, त्याच्या घामाच्या धारेत चाले विश्वाचा सोहळा. शोभे मनी मंदिरात, शोभे मनी मंदिरात, बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात, पिढ्या पिढ्यान घरात. किती आले गेले ऋतू उभा त्याच्याच त्वऱ्यात, उभा त्याच्याच त्वऱ्यात, उभा त्याच्याच त्वऱ्यात.
म्हणजे एकाच घरामध्ये खरंच बाप अधोरेखित होतो का? माझा मित्र आहे पुरुषोत्तम पाटील, तुम्हाला माहित असेल, कीर्तनकार आहे बघा. त्याच्या आवाजातली ती कविता फार व्हायरल होत असते, आई माझा मायेचा सागर, ऐकली असेल तुम्ही. एके दिवशी आम्ही दोघं जण गप्पा मारत होतो आणि त्याला मी एक सहज वाक्य बोललो. ते वाक्य दादांनी आता भूमिका मांडली त्याच्याशी साम्य साधणार आहे. मी त्याला असं बोललो की दादा आई मायेचा सागर आहे. तो म्हणला हो. म्हणलं बाप एखादा वडा तर असं, एखादा वडा नाही तर झरा तर असं. अहो आईवर लई लिहितात लोक. ते बोलले ते खरं आहे बापावर. आणि खरं सांगू का, लेकरामधलं बापातलं अंतर वाढवण्यामध्ये सगळ्यात मोठी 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 जिम्मेदार व्यक्ती कोण आहे माहिती का? तुम्ही. तुम्ही म्हणताल कसं काय सर, इथली शाळा सुटली, लेकरू घरी आलं, लेकरानं दप्तर घरात टाकलं, लेकरू खेळायला गेलं. चार वाजता शाळा सुटली, सहा वाजेपर्यंत लेकरू खेळत होतं. सहा वाजता तुम्ही लेकराला घरी आणलं, काय म्हणून आणलं? नीट नाही आणलं. घरी चल, बाप यायचा टाइम झाला, घरी नाही दिसला तर बाप हानी. पोरग म्हणलं आई खेळू देती, हाणतोय कोण? बाप. पोरग घरी आलं, दोन तास पोरानं अभ्यास केला, बाप गेला पारावर, पोरानं टीव्ही लावली, पोरानं दीड तास टीव्ही बघितली. टीव्ही बंद करताना तुम्ही रिमोट घेऊन डायरेक्ट बंद केली का? तुम्ही काय म्हणला? बाप यायची वेळ झाली, बापानं टीव्ही समोर बघितलं, बाप हानी. पोरगा म्हणला आई टीव्ही बघू देती.